नमस्कार, Smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या मालिकेमध्ये मी रश्मी वारंग आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्याकडे की नाही आडनाव आणि साधारण त्या आडनावाची व्यक्ती कोणता व्यवसाय करणार याचे काही ठोकताळे असतात, पण हे सगळे ठोकताळे बाजूला सारून चक्क एकारांत आडनाव असणाऱ्या साठे नावाच्या गृहस्थाने सुरू केला होता बिस्किटांचा कारखाना. विश्वास बसत नाहीये ना? आज एका ब्रँडची गोष्टमध्ये जाणून घेऊया याच ब्रँडबद्दल, साठे बिस्किट्स. पुन्हा एकदा फ्लॅशबॅक, जुन्या काळात जाऊया. ब्रिटिश अमदानीमधला तो काळ, ब्रिटिशांचे आचार विचार, त्यांची राहण्याची पद्धत ही हळूहळू आपण आत्मसात करायला लागलो होतो. त्यामध्ये एका गोष्टीबद्दल आकर्षण तर होतं, पण समाजाने मात्र त्या गोष्टींना निषिद्ध ठरवलं होतं. त्या गोष्टी होत्या पाव आणि बिस्किट. आपल्याला लोकमान्य टिळक यांना बिस्किट खाल्ल्याबद्दल घ्यायला लागलेलं प्रायश्चित्त, ती गोष्टही आठवत असेल. तर अशा काळामध्ये भारतीय मंडळींना बिस्किटं खाता यावीत या भावनेने ज्यांनी हा व्यवसाय सुरू केला, गणपतराव साठे. गणपतरावांची आई स्वतः सुगरण होती. गणपतरावांनी बिस्किट्स कशी बनवायची ही रेसिपी आपल्या आईला शिकवली होती आणि त्यामुळे ही माय लेकरं त्यांच्याच घरातनं घरगुती बिस्किट्स बनवून सायकलवरनं गणपतराव पुण्यामध्ये ही बिस्किट्स विकायचे. साठे आडनावामुळे ही बिस्किट्स खाल्ल्यानंतर आपला धर्म बुडणार नाही याची निश्चिंती झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर या बिस्किट्सना लोकप्रियता मिळायला लागली होती. आणि हाच व्यवसाय मग पुढे नेत असताना भवानी पेठेमध्ये साठेंनी सुरू केला बिस्किटांचा कारखाना. पुण्यामध्ये सुरू झालेला हा व्यवसाय पण हळूहळू तो भारतभरामध्ये प्रसिद्ध झाला. त्या काळातले नामांकित ब्रँड्स म्हणजे पार्ले असेल किंवा ब्रिटानिया, त्यांना सुद्धा तगडी टक्कर या साठे बिस्किट्सनी दिली होती. काही जणांना आजही ती साठे बिस्किट्स आठवत असतील. Maltex biscuit, milk chocolate, drinking chocolate या सगळ्यांची निर्मिती साठे बिस्किट्स या कंपनीच्या माध्यमातून होत होती. दुसऱ्या महायुद्धाचा तो काळ, त्या काळामध्ये मुंबईमध्ये, पुण्यामध्ये साखरेचं रेशनिंग होत होतं. अशा काळामध्ये आपला व्यवसाय चालवायचा कसा? त्याच काळामध्ये गणपतरावांना ही गोष्ट कळली की सिंध प्रांतामध्ये साखरेचा मोठा साठा कुणीही क्लेम न केल्यामुळे तसाच पडू नये. त्यांनी काय करावं? अहो, चक्क महाराष्ट्रातल्या या पुणेरी गृहस्थाने सिंध प्रांतामध्ये 10,000 चौरस मीटर इतकी जागा विकत घेतली, तो साखरेचा साठा ताब्यात घेतला आणि तिथे सुरू केली साठे ड्रिंकिंग चॉकलेट कंपनी. पण त्यानंतर आपल्याला इतिहास माहितीच आहे, 1947मध्ये फाळणी झाली आणि फाळणीनंतर तिथे ही साठे ड्रिंकिंग चॉकलेट कंपनी सुरू ठेवणं साठेंसाठी थोडंसं जिकिरीचं झालं. मग इथे एक तडजोड करण्यात आली.
व्यवसायांची अदलाबदली करण्यात आली. सिंध प्रांतामध्ये राहणारे पण पुण्यामध्ये इमोरेटर नावाची बेकरी सुरू करणारे एक गृहस्थ होते. त्यांनी आपली ही इमोरेटर बेकरी साठेंना देऊ केली आणि त्याच्या बदल्यात सिंध प्रांतामधला तो ड्रिंकिंग चॉकलेट कारखाना त्यांनी ताब्यात घेतला. आज सुद्धा जर का तुम्ही इंटरनेटवर सर्च केलं तर त्याच्यामध्ये सिंध चॉकलेट कंपनी नावाची कंपनी तुम्हाला दिसून येते. ती हीच मूळची आपल्या साठेंची ड्रिंकिंग चॉकलेट वर्क कंपनी. या सगळ्या उलथापालथीनंतर साठेंनी अगदी जोमाने आपला बिस्किट कारखाना पुण्यातल्या विश्रांतीवाडी या भागामध्ये सुरू केला. हा सगळा इतिहास जाणून घेतल्यानंतर थोडंसं आपण भूतकाळात पुन्हा एकदा रमणार आहोत. तुम्हाला आठवत आहेत का ती साठेंची बिस्किट्स, म्हणजे बाजूने अशी कातरलेली साठे पिकनिक बिस्किट्स, किंवा एक जाहिरात त्या काळात पेपरामध्ये यायची की एक गृहिणी आणि मग पूर्ण एक आपल्याला तिथे तिच्या परिस्थितीची कल्पना देणारी ती जाहिरात होती की तिचे अहो अचानक न सांगता घरी आपल्या काही ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांना घेऊन येतात, आता त्यांना चहाबरोबर द्यायचं काय, अशा पेचात असणाऱ्या त्या गृहिणीला साठे बिस्किट्स दिसतात आणि मग साठे बिस्किट चहाबरोबर ती त्यांना सर्व करते आणि त्यानंतर टॅगलाईन येते the honour of housewife. त्यानंतर साठे बिस्किट्सच्या जाहिरातीमधली हातात हात धरून तालात फेर धरणारी ती छोटी मुलं, ती आठवत आहेत का तुम्हाला? या बिस्किटांच्या जाहिरातीची टॅगलाईन होती आनंदाने नाचण्याजोगं काहीतरी. साठे बिस्किट या ब्रँडबद्दल जाणून घेत असताना पार्ले किंवा ब्रिटानिया यांच्या झंझावातात सुद्धा एक मराठी माणूस आपला हा ब्रँड कायम राखतो, त्याची लोकप्रियता भारतभरामध्ये पोहोचवतो, हे किती विलक्षण आहे नाही का? पण काळाच्या ओघामध्ये काही गोष्टी घडतात, त्यामुळे हा ब्रँड बंद पडला. आज सुद्धा मात्र जर का तुम्ही विश्रांतीवाडी या भागातनं गेलात तर तिथे विश्रांतीवाडी साठे बिस्किट्स हा बसस्टॉप आहे. या बसस्टॉपच्या आठवणीच नाही तर या साठे बिस्किट्स खाल्ल्याच्या जर का आठवणी तुमच्या मनात असतील तर त्या आमच्यापर्यंत नक्की पोहोचू द्या. वाट बघू नका, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला अवश्य कळवा या ब्रँडशी जोडलेल्या तुमच्या आठवणी. आजचा आपला हा एका ब्रँडची गोष्ट हा एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि त्याचबरोबर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्यासारख्याच आठवणीत रमणाऱ्या मंडळींपर्यंत पोहोचवण्यासाठी हा एपिसोड शेअरसुद्धा करा. Smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या आपल्या मालिकेमध्ये पुन्हा एक वेगळा नवा ब्रँड घेऊन, त्या ब्रँडची स्टोरी घेऊन मी रश्मी वारंग असेन आपल्यासोबत. तोपर्यंत नमस्कार.